हे बघा, हे काय झालंय विचारताय? अं, माझ्या लाडक्या लेकीची करामत काय सांगू तुम्हाला. सकाळची ट्युशनची बॅच चालू आहे. ही एक तर नऊला उठली आणि उठल्यानंतर काय झाले, अं, मागे आली, खुर्ची घेतली आणि माझं वरती मेकअपचं सामान ठेवलेलं आहे सगळं, लिपस्टिक वगैरे मेकअपचं सामान ठेवलेलं असतं. ती लिपस्टिक वगैरे तिला सारखीच त्यातून घ्यायची असती आणि तिने आज लिपस्टिक घेतली आणि एवढा उद्योग केलाय, काय केलाय तो तुम्हाला मी दाखवते. हसू पण येतं, खूप राग पण येतो, तिला फटके पण द्यावे वाटतात, पण परत असं वाटतं की तिला ते समजलं असतं तर तिने केलं असतं का. तर बघा तिने काय केलेलं आहे. तर काय केलंय, हात दाखव, मला काम नाही. हा, दाताला पण लागले सगळे, मारू तुला? तू काय नाटकं करते ग मम्मा, कामात असते ना. हे बघ, हे आरसा कसा केला बघ, हे हे कोण साफ करणार आहे आता? हे कुणीच नाही. तू का माझे उद्योग वाढवून ठेवती ग? पाच मिनिटं शांत नाही बसताय. अ इकडे बघ, अगोदर कुंकू कुंकू पण सांडलं होतं ना तू अगोदर. तू बजरंग बली आहे, मग कोण आहे तू? हे माकडासारखं तोंड लाल का करून घेतलं? अ इकडे बघ ना, इकडे बघ. मारू का तुला जोरात? मारू मारू नको म्हणती, मारू पण वाटत नाही ग. नाही मारते ना. करशील परत? परत करशील परत? नाही म्हण. काय हा नाही म्हण, मला किती काम होतं ग आवरायला. नाही म्हण. पप्पा येऊपर्यंत असंच ठेवू का तुला? हा काय हा? आणि ते तोंडात गेल्यावर तुझ्या पोटात बाऊ नाही होणार का? होईल ना? मग डॉक्टर अंकलकडे जावं लागेल ना? काय हे याच्यानंतर घेशील का लिपस्टिक? हाच म्हणती परत, हाच म्हणती. जाऊ दे, मी आता आहे ना पप्पाला सांगते. ओ पप्पा, हे तुमच्या पोरीला आहे ना तुमच्या सोबत घेऊन जात जा. मला नुसती उद्योग करून ठेवती. हे बघा, खुर्चीवर चढली आणि वरती ठेवलेलं सामान घेतलं आणि हे असे उद्योग केलेत आणि वरून म्हणती की हा करणार परत. अशी मारू का जोरात? एक मारते ना. हा हात बघ किती घाण आहे, माझा ड्रेस खराब करशील. हे बघ माझे सगळे कपडे खराब केलेस तू. हे बघ तुझे कपडे बघ, तुझा अवतार बघ, बघ अवतार. सकाळी झोपेतून उठल्यावर अशी चालू होते तू. हा काय काय असते, दातांना लिपस्टिक लागलंय सगळं. काय करायचं आता सांग? पोलीस अंकलला बोलवते आणि तुला पोलीस अंकलकडे देते. दार बंद आहे नाही, ते दार उघडते ना मी पोलीस अंकल आल्यावर. तुझ्याकडे नखरे असतात, दार बंद आहे. हा आणि थांब, हा भूताला बोलू का? मग असा आगाऊपणा करशील?
हा दार बंद आहे तर दार उघडून घरात घेते ना मी त्यांना. तू मला सांगती दार बंद आहे म्हणून शहाणी कुठली. हं? असं बघ हे दात आता बरं हिचे हिचे दात ना आता परमनंटली असेच राहणार आहेत, असेच घाणेरडे. आता लाल झालेत बरे. आता आता हा आरसा पण आहे आता न नेक्स्ट. बरं स्वतःचं तोंड रंगवलं होतं, आरसा रंगवायची काय गरज होती? हं? आरसा म्हणला होता का तुला मला पण लिपस्टिक लाव? हो आरसा पण बोलतो. काय म्हटलं आरसा? सगळी लिपस्टिक लाव, मम्माची सगळी लिपस्टिक खराब कर. आता मम्माला कोण लिपस्टिक आणून देणार दुसरी? कोणीच नाही. बाई काय करू मी या पोरीचं, कसं कसं सांभाळू सांगा बरं. आ आणि दाजींचं म्हणणं आहे तू दिवसभर काय करती, ही पोरगी पाच मिनिटामध्ये हे लिपस्टिक घेऊन असा अवतार करती माकडासारखा. हे बघा हे आरसा, आ ते पण ह्या खुर्चीवर चढती, अशा कुठल्या कुठल्या वरच्या वस्तू काढून घेती ही. आ ठेवू तर वस्तू कुठे ठेवू, माझ्या डोक्यावर ठेवू का आता मी? आ डोक्यावर ठेवू? नाही ठेवते ना माझ्या डोक्यावर. बघ आता किती खोकलाय तू बघ. आता लिपस्टिक पोटात गेली, आता हे पोट कापावं लागतं हे हे डॉक्टर अंकल कडून. हो हे बघ आकर करा आकर. हा हे आतमध्ये पर्यंत गेली लिपस्टिक आता तुझ्या. लावशील याच्यानंतर लिपस्टिकला हात? अगं बाई नाही म्हणणार नाही, लिपस्टिक घेणार नाही. काय घ्यायचं? अगं असं नाही करायचं प्रिशू. तुझा अवतार तर बघ कसं झालंय बघ बरं. माझ्या अंगाला लावलं तू. एक छान पप्पी घे. अगं ते लाव. एक छान पप्पी दे. आणि असं नाही करणार ना याच्यानंतर. हम्म, मम्माची पप्पी घे. हा, असं करायचं नाही. हा सॉरी मम्मा म्हण. सॉरी मम्मा, सॉरी माऊ, मी तुला रागवणार नाही, तू पण असं घाण करायचं नाही. हा कशी सॉरी म्हणती माझी माऊ? नाही नाही मी धुवून देते गरम पाण्याने छान. हा सॉरी मम्मा म्हण एकदा. ए प्रिशा बघा कशी सॉरी मम्मा म्हणती. हा म्हणा.
Sorry mamma.
हा गुड गर्ल. लिपस्टिक घेणार नाही ना? नाही ना? ओके ओके ओके, चला बाय बाय. हां तर बघितलं तुम्ही सर्वांनी कसा उद्योग करून ठेवला हिने. हिचं हे तर काहीच नाही, हे नॉर्मल आहे. हिच्या रोजच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतच्या जर हरकती बघितल्या तर अक्षरशः डोकं हँग होतं. आता हे दाताला लागलेलं जे लिपस्टिक आहे हे काढताना मला बराच वेळ लागला आणि त्यानंतर तिचं तोंड एवढं लाल झालं होतं आणि एवढा आगाऊपणा हिच्या अंगात. मी ब्रश केलेला हिला पटला नाही अजिबात. स्वतःच घ्यायचा कसा तरी वेडावाकडा, स्वतःच ब्रश करायचा. म्हणते काय वरून तर मम्मा तुला येत नाही, मी माझा माझा छान ब्रश करते.
कसं तरी हिने ब्रश केला, दोघींनी मिळून आम्ही हिचं मी काढलं ते दातांचं लिपस्टिक. पण आता हे जे तोंड हिचं एवढं लाल झाले, थंडीचे दिवस आहे, जर खूप जास्त जोरात जर रगडलं तर आग होण्याची शक्यता आहे. म्हणून कसं तरी म्हटलं प्रेमाने गप्पा मारत. आमच्या मॅडम खूप भाव खातात, यांना खूप काय म्हणतात मस्करी लावावी लागते खूप जास्त प्रमाणात. ह्यांचंच म्हणजे काय लाडीगोडीने ह्यांच्याकडून कामं करून घ्यावे लागतात. यांचं जर का एकदा बिघडलं तर मग ते कामं राहतात आणि सगळ्याच गोष्टी राहतात. वरून यांचं रडणं चालू होतं. आवाज तर एवढा भयंकर डेंजर आहे, <laughs> माहीत नाही एवढा कसा मोठा आवाज आहे तर. पण हे पहा कसं तरी तिला गप्पा मारत मारत काहीतरी सांगत सांगत आंघोळ घातली आहे. कसं तरी गप्पा मारत मारत आंघोळ वगैरे झाले. पण काय आता कपडे घालायचं म्हणजे कसं आहे माहिती का, प्रत्येक गोष्ट नॉर्मली प्रिशासोबत होतच नाही. हिला प्रत्येक गोष्टीसाठी विनवण्याच कराव्या लागतात. आणि बरं एवढं गोड आहे ना हे, फटके देऊन वगैरे तर जमतच नाही. कारण काय असतं माहिती का, आपण कसंही बोला हिच्याकडे ना ती तिची स्माईल, ते तिचं चेहरा, तिचा ती निरगसता तिची, आणि तिच्याकडं तिचं तयार असणारं उत्तर, उत्तरं तर कुठून सुचता काय माहिती हिला. काहीही बोला काहीही बोला, हिचं उत्तर रेडी असतं, ते पण गोड शब्दात. आणि जर का एखाद्या वेळेस आपल्याला राग आलाच तर हिला समजतं राग आलेला आहे, हळूच येते आणि गालावर छान अशी गोड गोड पप्पी देते. आणि मग सांगा बरं कसं मारणार ह्या अशा लाडक्या लेकराला. तुमचीही मुलं असेच करतात का सांगा बरं. मग असं प्रत्येकच वेळेस आता दिवसभरात बघा ती माझ्यासोबतच असते, मग आता प्रत्येकच वेळेस जर तिला जर हाणून मारूनच म्हटलं तर काही शक्य होणार नाही. म्हणूनच असं लाडीगोडीत मी तिच्याकडून कामं करून घेते. तर मला नक्की सांगा कॉमेंट करून तुमचेही मुलं असेच करतात का?
झाले हा व्यवस्थित. आम्ही त्याला छान बॉडी लोशन लावले आग होऊ नये. प्रिशा प्रॉमिस कर मम्माला,
Promise mamma.
आता लिपस्टिक घेशील का?
नाही.
नाही. मम्माला त्रास देशील का?
नाही.
हा, सॉरी कोण म्हणतं मम्माला?
Sorry mamma.
हा, असं करायचं नाही हा परत, नाही तर मग असे पाठीवर असे फटके पडतील. हा
हा.
हा, चल सगळ्यांना बाय बाय म्हण.
Bye bye.
मी मम्माला त्रास नाही देणार म्हण ना. हा, मी असं परत करणार नाही मग. ओके, चला बाय बाय. बघितलं ना, बाय.
तर हा पहा आरसा केलाय क्लीन थोडासा, थोडासा ठेवलाय. कारण मी जरी दाजींना सांगितलं ना की तुमच्या पोरीने असं केलंय तसं केलंय तसं केलंय, तरी दाजी काय म्हणतील माहिती का, जाऊ दे त्या निमित्ताने तू आरसा तर साफ केलास ना. म्हणून आहे ना हा अर्धा राहिलेला आरसा आहे ना दाजींना साफ करायला लागणार. <laughs> मग काय तर प्रत्येक वेळेस स्वतःच्या लेकीचीच कड घेणार आहेत ते. तर थोडासा केलाय क्लीन, थोडासा ठेवलाय, दाजींनाच करायला लावते. चला बाय बाय.